महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सायकलिंग आणि स्केटिंग स्पर्धेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. 350हून अधिक विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला होता.
सोलापूर शहर परिसरात रविवारी महाराणा प्रतापसिंह यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं महाराणा प्रतापसिंह यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. दरम्यान जनहित संघटना आणि SP dance sports club यांच्या वतीनं महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय स्केटिंग आणि सायकलिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांसह पालकांच्या हस्ते उद्घाटन करून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या दोन्ही स्पर्धांमध्ये विविध वयोगटातील 350पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि आपलं एकूणच कौशल्य दाखवून दिलं. प्रत्येक वयोगटातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त यशस्वी स्पर्धकांना या निमित्तानं गौरवण्यात आलं. SP dance sports club यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी धारासिंह राजपूत, युसुफ पिरजादे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दीपक भैया, किरण माशाळकर, मानसी वदेडर, शुभम वदेडर, रवी ओहोळ, संतोष दूत, अमोल चांदणे, वासू sir, Yadwad sir, Pratap Yadav sir, Yadav madam, योग शिक्षिका पाटील, आनंद हुलगेरी, अनिल चितुरी, जहाँ आरा शेख, मल्लप्पा येळगी, राजश्री जोगिन तसंच पालक वर्गानं परिश्रम घेतले.